गोवंशाची कत्तल थांबवण्याकरिता पाचपावली पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवली आहे कर्तव्यनिष्ठा. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी अचानक छापा टाकत कत्तलीसाठी बांधून ठेवलेल्या गोवंशांना दिले जीवनदान. या कारवाईमुळे परिसरात समाधानाचे वातावरण पसरले आहे. पाचपावली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार सहा नोव्हेंबरच्या रात्री सुमारे सात वाजताच्या सुमारास पाचपावली पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की काही गोवंशांना कत्तलीसाठी बांधून ठेवण्यात आले आहेत. त्यावर तत्काळ पोलिसांनी पथक तयार करून त्या ठिकाणी छापा टाकलाय. छाप्यामध्ये पोलिसांनी कत्तलीसाठी आणलेल्या गोवंशांना वाचविण्यात यश मिळवले, म्हणजेच या निरपराध जनावरांना जीवनदान मिळालेत. या प्रकरणी पोलिसांनी एक आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस ठाण्याचे पथक करीत आहेत. पोलिसांच्या या तत्परतेबद्दल नागरिकांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. या कारवाईमुळे पुन्हा एकदा पाचपावली पोलिसांचे कर्तव्यनिष्ठ काम अधोरेखित झाले आहेत.
बरोबर आहे. <clears throat> पाच तारखेला पहाटे म्हणजे रात्रभरापासून प- जे डी बी पथक गस्त करीत होते त्यांना पहाटे पहाटे माहिती मिळाली. साडेपाच ते आठ दरम्यान जाऊन रेड कारवाई करण्यात आली. महेंद्रनगर टेका याच्यात वकील कुरेशी याच्या घराच्या बाजूला एक मोकळ्या जागेतच त्याच्या आवारात बांधून ठेवलेलं होतं. चार गायी होते. चार गोवंशाची किंमत अंदाजे ऐंशी हजार आहे आणि एक दोरीने बांधलेले आहे. जसं ऐंशी हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहे. आणि त्या दिवशी आरोपी फरार झाला. आज त्या वकील कुरेशीला अटक करून मान्य न्यायालयात रवाना करण्यात आले. ही कारवाई डी बी पथकाचे पोलीस हवालदार ज्ञानेश्वर भोगे, इम्रान शेख, गगन यादव, मेनेवार आणि संतोष शेंद्रे यांनी केलेली आहे. कुठल्याही पद्धतीने कायदा बनलेला आहे, कायद्याचं मान ठेवलं पाहिजे लोकांनी. जे काही चुकत असेल तर पोलीस कायदेशीर कारवाई करण्यासाठी सक्षम आहे आणि कुठल्याही पद्धतीने अवैध धंद्याची माहिती असेल तर आम्हाला कळवावा. कुठल्याही पद्धतीचे त्या एरियात, कुठल्याही एरियात, आमच्या एरियात अशा पद्धतीने कुठले चुकीचे काम असेल तर आम्हाला माहिती देण्यासाठी आम्ही वारंवार आवाहन करीत आहे. कायद्यात राहूनच लोकांनी फायद्यात राहतील याची काळजी घ्यायला पाहिजे.